नमस्कार मंडळी, Hemant Telvekar Show मध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी हेमंत तेलवेकर. मंडळी, आज दोन जानेवारी, काल वर्षाचा पहिला दिवस, दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस. प्रत्येक वर्षी पहिला दिवस, जानेवारीचा पहिला दिवस महार समाजासाठी, महार समुदायासाठी अत्यंत उत्साहाचा असतो. याचं कारण म्हणजे दोनशे वर्षापूर्वी एक जानेवारी अठराशे अठरा या दिवशी महार सैनिकांनी, मुठभर महार सैनिकांनी ब्रिटिशांच्या बाजूने लढत असताना पेशव्याच्या सैन्याला, प्रचंड संख्येने असलेल्या पेशव्यांच्या सैनिकाला, ज्याच्यामध्ये वीस हजार पायदळ आणि आठ हजार घोडदळ इतक्या मोठ्या संख्येनं असलेल्या पेशव्यांचं सैन्य यांना ब्रिटिशांच्या बाजूने लढत असलेल्या महार समुदायातली जे सैनिक होते यांनी पराक्रमाची शर्त करून त्यांनी पेशव्यांच्या सैनिकांना पळवून लावलं.
महार सैनिकांचा एक जानेवारी अठराशे अठरा रोजी कोरेगावच्या लढाईमध्ये स सहभाग हा सर्वात प्रसिद्ध आणि महार सैनिकांचा समावेश असलेल्या घटनांमधील सर्वात चांगल्या प्रकारे नोंदवलेला प्रसंग आहे. या लढाईने तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धात ब्रिटिशांना मोठा फायदा मिळवून दिला. एका लहान सैन्याने, ज्यामध्ये फक्त पाचशे सैनिक होते, कॅप्टन एम एफ स्टॉन्टन याच्या नेतृत्वाखाली विश्रांती न घेता, अन्न किंवा पाणी न मिळाल्याशिवाय सलग बारा तास लढा दिला. हे लहानसे सैन्य पेशवा बाजीराव दुसरे यांच्या वीस हजार घोडेस्वार आणि आठ हजार पायदळाच्या मोठ्या सैन्याच्या विरोधात लढले. स्टॉन्टन यांच्या सैन्यात महार सैनिकांचा मोठा वाटा होता. या लढाईत लढलेल्या two oblique one Bombay native infantry रेजिमेंटच्या सैनिकांना, ज्यामध्ये अनेक महारांचा समावेश होता, त्यांच्या शौर्यासाठी सन्मानित करण्यात आले. पुण्यातील ब्रिटिश निवासी अधिकाऱ्यांना पाठवलेल्या अधिकृत अहवालात सैनिकांच्या पराक्रमी शौर्य आणि अढळ धैर्याचे कौतुक करण्यात आले. त्यांच्या कारवाईतील शिस्तबद्ध निर्भयता, निष्ठावंत धैर्य आणि आदरणीय सातत्य यांची प्रशंसा केली गेली. या घटनेला स्मरण म्हणून लढाईच्या स्थळी एक स्मारक उभारले गेले, ज्यावर त्या लढाईत शहीद झालेल्या बावीस महार सैनिकांची नावे कोरलेली आहेत. अठराशे एक्कावन्नमध्ये या प्रसंगाच्या स्मरणार्थ एक पदकही देण्यात आले. आजही हे स्मारक महारांच्या शौर्यांचे एक प्रतीक म्हणून ओळखले जाते. महार रेजिमेंट आणि बॉम्बे आर्मीच्या लिखित इतिहासामध्ये अशा अनेक घटना नमूद आहेत, ज्यातून दिसून येते की बहुतेक महार सैनिक निष्ठावान आणि शूरवीर होते.
अर्थात या विक्टरी पिलरबद्दल, या विजय स्तंभाबद्दल लोकांना फारशी माहिती नव्हती, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला या ठिकाणी जेव्हा ते गेले आणि त्यानंतर मग संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला नव्हे संपूर्ण जगाला अठराशे अठरा मध्ये महार समुदायानं केलेल्या प्रचंड कामगिरीची माहिती त्यांना प्राप्त झाली. अर्थात बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीमध्ये लढत असलेले हे जे महार सैनिक होते यांनी केवळ अठराशे अठरा मध्ये ब्रिटिशांच्या बाजूने लढत असताना केलेली ती एकमेव अशी प्रभावी कामगिरी नव्हती. त्याच्या पूर्वी देखील त्यांनी प्रचंड कामगिरी केलेल्या होत्या. अर्थात या त्यांच्या कामगिरीचा फारसा किंवा असेलही कदाचित उल्लेख आपल्याला आढळत नाहीये. परंतु मात्र एक गोष्ट मात्र आपल्याला इथं महत्वाची आपल्याला नमूद करावीशी वाटते आणि ती म्हणजे ब्रिटिशांनी महारांच्या अंगामध्ये असलेलं हे जे लढाऊ वृत्ती, प्रामाणिकपणा आणि त्यांची जिद्द, त्यांची ताकद हे गुण ओळखून ब्रिटिशांनी महारांना सैन्यामध्ये ज्या पद्धतीनं स्थान दिलं होतं, परंतु ब्रिटिश हे एकमेव आणि पहिलेच असे सत्ताधीश नव्हते की महारांच्या अंगामधली ही गुणवत्ता ओळखणारे.
महारांच्या लष्करी कामगिरीचा नोंदलेला इतिहास सोळाशेच्या दशकातील शतकातील शिवाजीच्या सैन्यापर्यंत मागे जातो. सायंतिया एनलो एक प्रसिद्ध समाजशास्त्र शास्त्रज्ञ ज्यांनी वांशिक लष्करी संबंधावरती व्यापक लेखन केले आहे, त्या म्हणतात, राज्याच्या उच्च वर्गाच्या दृष्टीने सर्वोत्कृष्ट सैन्य असे असते ज्यामध्ये सर्वात कुशल सैनिक राजकीयदृष्ट्या सर्वाधिक विश्वासार्ह असतात, कारण त्यांच्या सध्याच्या व्यवस्थेच्या टिकून राहण्यात सर्वाधिक स्वारस्य असते. त्यांच्या निष्ठेबद्दलच्या वर्णनानुसार महारांनी हे निकष पूर्ण केले आहे असं दिसतं. Colonel V Longer, Forefront Forever the History of the Mahar Regiment या पुस्तकाचे लेखक, ते लिहितात, महारांनी अनेक उपयुक्त कार्य केले. त्यांचे दक्षतेने पाहणे, त्यांची जिद्द, चिकाटी व दृढ निश्चय, त्यांची निष्ठा व प्रामाणिकपणा व इमानदारी, त्यांचे धैर्य व स्पष्ट वक्तेपणा ही सर्व गुण खूप मौल्यवान होती व नेहमीच आदराने पाहिली जात होती. गावाने त्यांच्या या गुणांचा नेहमीच फायदा घेतला. काळानुसार जमीन व मालमत्तेच्या वादामध्ये त्यांच्या साक्षीला मोठे महत्त्व प्राप्त झाले, कारण त्यांची साक्ष अचूक, सखोल आणि विश्वासार्ह मानली जात असे. ही निष्ठा व विश्वासार्हता यामुळेच शिवाजी महाराजांनी महारांना त्यांच्या सैन्याचा एक महत्त्वाचा घटक म्हणून समाविष्ट केले.
ब्रिटिशांच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठी साम्रा मराठा साम्राज्याचे निर्माते, संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी महारांना देखील सैन्यामध्ये समाविष्ट करून घेतलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील महारांच्या अंगामधली ही गुणवत्ता त्यांनी ओळखलेली होती आणि गड किल्ल्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली होती. किल्ल्यांवरती रसद पुरवठा करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली होती. त्याचबरोबर काही प्रमाणावरती काही गुप्त कामगिरींवरती देखील काम करण्याची संधी त्यांना दिलेली होती. आणि अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं महारांच्या अंगामधली ही गुणवत्ता ओळखून त्यांना सैन्यामध्ये स्थान त्यांनी दिलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराज आणि राजाराम महाराज यांच्या कालावधीमध्ये देखील महारांनी मराठा साम्राज्यासाठी, मराठा सत्तेसाठी प्रभावी कामगिरी केलेली आपल्याला बघायला मिळतं. परंतु नंतर मात्र नंतरच्या कालावधीमध्ये पेशवा यांच्या कालावधीमध्ये, पेशव्यांच्या कार्यकालामध्ये मात्र अत्यंत पशुवत अशी वागणूक देण्यात आली. स्पृशा अस्पृश्यतेच्या कल्पनेनं इतका मोठा कळस गाठला की महारांना शिवणं, त्यांना बघणं, त्यांचं सार्वजनिक ठिकाणी वावरणं या सगळ्या सगळ्यावरती बंदी घालण्यात आली आणि एक प्रकारे महारांना सर्व ठिकाणावरनं, सर्व क्षेत्रामधनं रेड्यूस करण्यात आलं. अशा पद्धतीची अमानुष स्वरूपाचा जो छळ जो झाला तो पेशव्यांच्या कालावधीमध्ये झाला आणि याच कालावधीमध्ये आपल्याला महारांच्या कामगिरीविषयी फारशी माहिती मिळत नाही, कारण महारांना नेस्तनाबूत करण्याचं काम हे पेशव्यांच्या कालावधीमध्ये केलं गेलेलं आपल्याला बघायला मिळतं. आणि नंतर मग सतराशे पन्नासच्या नंतरच्या कालावधीमध्ये ब्रिटिशांनी जेव्हा आर्मीमध्ये इथल्या स्थानिक लोकांचा समावेश करण्याचं धोरण राबवलेलं होतं किंवा ते धोरण त्यांनी पुढे चालवत असताना ब्रिटिशांनी महारांना सैन्यामध्ये समाविष्ट करून घेतलं.
महारांनी सतराशे पन्नासच्या दशकात ब्रिटिश सैन्यात आपली सेवा सुरू केली. भारतीय सैन्यावरचे तज्ज्ञ स्टीफन पी कोहेन यांनी आपल्या महत्त्वाच्या ग्रंथ The Indian Army Contribution to the Development of a Nation मध्ये बॉम्बे आर्मीतील महारांचे महत्त्व विशद केले आहे. ते लिहितात की महार हे मराठा सरदार शिवाजीच्या सैन्याचा एक महत्त्वाचा भाग होते, तसेच वंशपरंपरागत स्थानिक पोलीस म्हणून काम करत होते. त्यामुळे ते स्वाभाविक लढाऊ वर्ग म्हणून ओळखले जात. बंडखोरीपूर्व काळात त्यांची मोठ्या प्रमाणावरती भरती करण्यात आली. बंडखोरी म्हणजे अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव. आणि महाराणी संपूर्ण बॉम्बे आर्मीच्या एक पंचमांश ते चतुर्थांश भाग व्यापला होता. महार सैन्याच्या आकारमानाबरोबरच सैनिक म्हणून त्यांच्या वर्तनाचेही कौतुक केले गेले. महाराणी शिवाजी महाराजांना ज्या प्रकारची निष्ठा दाखवली होती तीच निष्ठा त्यांनी ब्रिटिशांनाही दाखवलेली होती.
आणि महारांनी देखील प्रभावी कामगिरी केलेली आपल्याला बघायला मिळतं. आणि त्यानंतर ब्रिटिशांच्या अनेक लढाईमध्ये देश विदेशामध्ये देखील महारांनी प्रभावी कामगिरी केलेली आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतरचा काल येतो तो येतो अठराशे सत्तावन्नचा. अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती झाला आणि या उठावामुळं ब्रिटिशांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली की आपल्याला हा देश आपल्याला लवकर सोडून जा जावं लागतं की काय. कारण अठराशे सत्तावन्नच्या बंडाची, उठावाची तीव्रता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होती की जणू ब्रिटिशांनी आपल्या गाशा गुंडाळलेला होता आणि ते हा देश सोडून जाण्याच्या तयारीमध्ये होता. अर्थात हा राष्ट्रीय उठावामध्ये काही प्रमाणावरती काही गोष्टींमध्ये मतैक्य किंवा बंडखोरांमध्ये तितकी दळणवळण व्यवस्था नसेल म्हणा, किंवा शस्त्र शस्त्रांची उपलब्धता नसेल म्हणा, किंवा या देशामध्ये सर्व ठिकाणावरनं तशा पद्धतीचा उठाव झाला नसेल म्हणा, या सगळ्यामुळं अठराशे सत्तावन्नचा उठाव यशस्वी होऊ शकला नाही. काही दिवसातच ब्रिटिशांनी हा उठाव मोडून काढला. परंतु या उठावामुळं ब्रिटिशांचे डोळे खाडकन उघडले आणि यानंतर अठराशे सत्तावन्नच्या या उठावानंतर भारत देशाचा कारभार हा ब्रिटिश पार्लमेंटनं स्वतःच्या हातामध्ये घ्यायचं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी East India British East India कंपनीकडनं त्यांनी भारताचा कारभार स्वतःच्या ताब्यामध्ये घेतला. भारतीय सर्व मंडळी, भारतीय सर्व लोक हे राणीचे प्रजाजन असतील असा त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि तेव्हापासून आपला देश म्हणजे भारत हा देश ब्रिटिशांचा एक अंकित देश म्हणून तो पुढं नावारूपाला आला असं म्हणायला काही हरकत नाहीये. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं इथं समाप्ती त्यांची होते. मात्र ब्रिटिश गव्हर्नमेंटला एक गोष्ट कळून चुकली की भारतासारख्या देशामध्ये आपल्याला प्रदीर्घ काळ जर राज्यकारभार करायचा असेल तर या देशामधल्या धार्मिक गोष्टींमध्ये ढवळाढवळ करून चालणार नाही. यापूर्वी ब्रिटिशांनी या देशामधल्या धार्मिक गोष्टींमध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केलेला होता. जसं की सतराशे एकोणनव्वद मध्ये लॉर्ड बेंटिंग यानं सतीबंदीचा कायदा या देशामध्ये आणलेला होता. अर्थात आज सतीबंदी किंवा सती जाणं हे कायद्यानं निश्चित मानलं जातं, परंतु त्याची सुरुवात खरं तर अठराशे एकोणनव्वद मध्ये झालेली आपल्याला बघायला मिळतं. राजा राम मोहन रॉय यांच्या प्रयत्नातनं लॉर्ड बेंटिंग यानं सतीबंदीचा कायदा केला आणि त्याच्यानंतर या देशामधल्या काही धार्मिक गोष्टींमध्ये ढवळाढवळ करायला सुद्धा ब्रिटिशांनी सुरुवात केलेली होती. जसं की महारांसारख्या काही अस्पृश्य जातीमधल्या लोकांना सैन्यामध्ये समाविष्ट करण्याचं धोरण असेल वगैरे वगैरे. त्याचबरोबर अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं तात्कालिक कारण म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे की ब्रिटिशांनी ज्या एनफिल्ड स्वरूपाच्या ज्या बंदूक आणलेल्या होत्या त्या बंदुकांचं जे काडतूस होतं त्या काडतुसाला गायीची डुकराची चरबी लावलेली होती. ब्रिटिश सैन्यामध्ये कार्यरत असलेले जे हिंदू सैनिक होते त्यांना गाय ही पवित्र होती, तर मुसलमान सैन्यां सैन्यासाठी डुक्कर निषिद्ध मानलं जात होतं. तर अशा पद्धतीनं भारतीय लोकांच्या, भारतीय सैनिकांच्या भावना दुखवण्याचं कृत्य हे ब्रिटिशांकडनं घडलेलं होतं आणि तेच खरं तर अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावाचं तात्कालिक कारण ठरलेलं होतं आणि त्यामुळं राष्ट्रीय उठाव घडला आणि महत् प्रयासानं ब्रिटिशांनी हा उठाव दडपून टाकला वगैरे वगैरे. परंतु या गोष्टीमुळं ब्रिटिशांच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली, ती म्हणजे की भारतीय लोकांच्या धार्मिक गोष्टींमध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करता कामा नये किंवा ढवळाढवळ करता कामा नये. आणि त्यानंतर त्यांनी आपली बरीचशी धोरणं बदलली आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी जोनाथन पील नावाचा एक आयोग त्यांनी नेमला आणि या आयोगाकडं त्यांनी काम दिलं ते म्हणजे की भारतामधल्या प्रामाणिक लढाऊ अशा जाती कुठल्या असतील याचं याची चाचपणी करणं, याची निवड करणं. आणि जोनाथन पील यांनी ते काम केलं. त्यांनी लढाऊ आणि लढाऊ नसलेल्या जाती यांच्यामध्ये वर्गीकरण केलं आणि लढाऊ जातीमधनं महारांना महारांचं स्थान त्यांनी कमी केलं म्हणा किंवा महारांना लढाऊ जाती म्हणून मान्यता देऊ नये अशा पद्धतीची सूचना ब्रिटिश सरकारला त्यांनी केली. आणि म्हणूनच पुढच्या कालावधीमध्ये महारांचा सैन्यामध्ये समावेश टप्प्याटप्प्यानं कमी होत गेला. जोनाथन पील यांच्या आयोगानंतर पुढे अनेक आयोग नेम नेमले गेले ब्रिटिशांकडनं. त्याही आयोगाने महारांच्या बाबतीमध्ये सापत्नपणाची वागणूक त्यांनी दिलेली आपल्याला बघायला मिळतं. भेदाभा भेदाची वागणूक केलेली आपल्याला बघायला मिळतं. आणि पुढे जाऊन अठराशे ब्याण्णवला पूर्णपणे महारांना ब्रिटिशांच्या सैन्यामधनं त्यांचा समावेश करणं पूर्णपणे थांबवण्यात आलं. अर्थात याच्या विरोधात खूप मोठ्या प्रकारामध्ये प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये प्रतिक्रिया उमटली, परंतु त्याचा ब्रिटिशांनी काहीही विचार केला नाही. एक गोष्ट इथं नमूद करायला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे दलितांचे उद्धारक मानले जातात, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जातात, ज्यांनी सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड कामगिरी केली, देश हा त्यांनी पहिला प्रेफरन्स त्यांनी आपला दिला, देशाला प्रथम स्थान दिलं, असे प्रचंड देशाभिमानी आणि त्याचबरोबर दलितांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यक्तिमत्वाकडे, त्यांच्या जीवनाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या हेही लक्षात येतं की त्यांचा जन्म देखील अशाच एका ब्रिटिश सैन्यामध्ये कार्यरत असलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या किंवा ब्रिटिश सैनिकाच्या घरामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. रामजी आंबेडकर हे स्वतः आणि त्यांचे वडील देखील हे स्वतः ब्रिटिश सैन्यामध्ये कार्यरत होते, ज्यामुळंच ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये असल्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण झालेली होती, ज्याच्यामुळं त्यांना चांगल्या पद्धतीचं जीवन त्यांना जगता येत होतं किंवा त्यांची बौद्धिक अशी प्रगल्भता त्यांच्या मध्ये निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळतं आणि त्याचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती पडलेला होता. ही एक पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याच्या पूर्वी मी तुम्हाला सांगत होतो की अठराशे ब्याण्णव मध्ये जेव्हा ब्रिटिश सैन्यामधनं महार सैनिकांवरती पूर्णपणे बंदी घालण्यात आली, त्यानंतर महार सैनिकांचं सैन्यामध्ये इंडियन आर्मीमध्ये जाण्याचं हे जे काय प्रोसेस होती ती पूर्णपणे थांबली. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये पहिल्या महायुद्धामध्ये थोड्या कालावधीसाठी चर्मकार रेजिमेंट स्थापन केली गेली होती. पहिल्या महायुद्धामध्ये जेव्हा सैनिकांचं प्रमाण कमी होतं तेव्हा ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये चर्मकार रेजिमेंट म्हणून स्थापन करण्यात आलेलीची सुद्धा गोष्ट आपल्याला वाचायला मिळते. परंतु परमनंटली अस्पृश्य जातीमधल्या सैनिकांची भरती मात्र इंडियन आर्मीमध्ये करण्याचं धोरण हे पूर्णपणे बासनात गुंडाळून ठेवलेलं होतं ब्रिटिश सरकारनं. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनेक कार्यापैकी हे एक कार्य आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांनी ब्रिटिशांना भारतीय सैनिकांच्या त्या विशेषतः अस्पृश्य सैनिकांना इंडियन आर्मीमध्ये स्थान मिळावं या यासाठी प्रचंड त्यांनी प्रयत्न केलेले आपल्याला बघायला मिळतं. एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा भीमा कोरेगावला जातात तेव्हा संपूर्ण दलित समाजासमोर एक प्रकारे एक आपल्या समुदायाचा एक जाज्वल्य इतिहास ते मांडण्यामध्ये यशस्वी होतात. आणि जेव्हा एकोणीसशे चाळीस नंतर त्यांना व्हाईसराय ॲडवायझरी कमिटीमध्ये जेव्हा त्यांना स्थान मिळतं तेव्हा दुसरं महायुद्ध अर्थातच सुरू असतं. त्या दरम्यान ते ब्रिटिशांना भारतीय सैन्यामध्ये महार सैनिकांचा समावेश करा अशा पद्धतीचं ते रिकमेंडेशन करतात, सल्ला देतात. आणि पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नामुळेच पुढे जाऊन महारांना ब्रिटिशांच्या आर्मीमध्ये स्थान मिळतं. आणि आज ब्रिटिश आर्मी आपल्या देशामध्ये नाही आहे. आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वतंत्र झालो, पण तदनंतर देखील आजही भारतामध्ये ब्रिटिश सॉरी महार रेजिमेंट कार्यरत आहे. नुसतीच कार्यरत नाही तर अनेक प्रसंगांमध्ये, अनेक आणीबाणीच्या प्रसंगामध्ये महार रेजिमेंटनं प्रभावी कामगिरी केलेली आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. महारा महार रेजिमेंटकडनं दोन आर्मी चीफ देखील आपल्या देशाला लाभलेले आहेत आणि अनेक परमवीर चक्र विजेते सैनिक या रेजिमेंटनं तयार केलेले आहेत. अशा या अत्यंत लॉयल, अत्यंत पराक्रमी अशा महार रेजिमेंटला खरं तर आपण सन्मान केला पाहिजे. आणि कालचा दिवस जो आपण शौर्य दिन म्हणून साजरा केला, कालचा दिवस हा शौर्य दिन आपण याकडं एका वेगळ्या अँगलनं आपण बघितलं पाहिजे. त्यावेळचा काळ दोनशे वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता. त्यावेळेला देश म्हणून आपण आपली बांधणी झालेली नव्हती. अनेक सत्ताधीश एकमेकांच्या विरोधात लढत होते आणि अनेक सत्ताधीशांकडे अनेक वेगवेगळ्या प्रदेशामधली लोक लढत होती. ब्रिटिश हे एक नवीन सत्ताधीश, नवीन स्पर्धक म्हणून भारतामध्ये ते आलेले होते आणि या देशामध्ये सुद्धा सत्ता स्थापन करण्यामध्ये ते प्रयत्न करत होते. आणि या प्रयत्नाचा भाग म्हणून ब्रिटिशांनी महारांचा समावेश आपल्या आर्मीमध्ये केला होता. तसेच इतरही प्रदेशामधनं त्यांनी सैनिक आयात केलेले होते किंवा त्यांनी भरती केलेले होते पेशव्यांच्या बाजूला. आणि या देशामधल्या अनेक सत्ताधीशांच्या पदरी अनेक वेगवेगळ्या प्रदेशामधनं अनेक सैनिक हे लढत होते. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, त्यावेळेला देश म्हणून आपली निर्मिती झाली नव्हती. त्यावेळेला अनेक सत्ताधीश हे एकमेकांच्यासाठी सत्ता स्पर्धेच्या लढाईमध्ये एकमेकांच्या विरोधात उभे टाकलेले होते. आज मात्र आपण भारत हा देश, आपण भारत देश म्हणून आपण सगळेजण एकमेकांचे बंधू भगिनी आपण आहोत आणि या देशाच्या उन्नतीसाठी, या देशाच्या उत्कर्षासाठी आणि संरक्षणासाठी आपल्या देशासाठी आपण कॉन्ट्रीब्यूट करण्याची गरज आहे. महार रेजिमेंट देखील आपल्या परीनं हे कॉन्ट्रीब्यूट करतोय आणि त्यांच्या कार्याला आपण सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.